शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण माहिती सविस्तर पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. पिकाचे नुकसान झाले तर पैसे मिळतील. यंदा विम्यासाठी 7 लाखाहून अधिक अर्ज. 15 ऑगस्टपर्यंत DBT प्रणालीद्वारे होणार खात्यात पैसे जमा. आनंद वार्ता. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार 143.75 कोटीचा पीक विमा. शेतकरी मित्रांनो, आपण इतर जिल्हे देखील पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 175 कोटी रुपयाचे मिळणार अर्थसहाय्य. राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी लागवडीची नोंद केली. अशा नोंदणीकृत शेतकऱ्यांना राज्य सरकारने अर्थसहाय्य घोषित केले व आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती कापूस व सोयाबीन पिकासाठी हेक्टरी 5000 रुपये अर्थसहाय्य मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, नमोचा चौथा हप्ता कधी येणार असा खूप शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती 15 किंवा 17 तारखेला जमा होणार आहे. म्हणजे लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता आणि नमोचा चौथा हप्ता हा एकत्र वितरित करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांजवळील माल संपला, हरभरा 7250 रुपयावर गेला. वर्षभरात पहिल्यांदा उच्चांक भाव, आवक कमी, मागणी वाढली.